बघा चोर कुठं लपून बसलाय. <laughs> इथं बसलाय, वाट बघायला लागले कधीपासून. आता मी बनवते, त्याचीच वाट बघायला लागलेली.
अगं देवगाव फाटांवरनं आलोय.
का?
अरे तो त्याला सोडायचं होतं, तो देवगाव फाटावरला होता ना.
मग चल की आतमध्ये, थकला, सॉक्स काढ ना बाळा.
आले म्हणजे आले देवगाव फाटावरनं.
हां, बॅग काढा, चला.
सगळ्यांना बोलू माझा स्मार्ट वॉच येणार.
हो, स्मार्ट वॉच येणार आहे. चालतंय, चला बघा, सॉक्स काढ बाळा, चल. आणि हातपाय धुवून कपडे काढ, चल ना जेवायला बनवते.
तुला देऊ का स्मार्ट वॉच? पप्पा सांगू शकतो.
देतो, चल. ह्याच्यात पण नॉनस्टिकचा तवा आहे, ह्याच्यात बनवते.
दुसऱ्याला.
तर आता हा चांगला तापून देते तवा, मग बनवते. हे बघा, पीठ खाली केलं, बघितलं ना? प्रत्येक वेळे ना बनवताना असं हलवून हलवून हलवूनच बनवायचं. तवा चांगलं तापवते. हाय हॅलो नमस्कार, मी लक्ष्मी तुमचं सगळ्यांचं परत एकदा आपल्या छोट्याशा ब्लॉगमध्ये अगदी मनापासून स्वागत करते. सर्वप्रथम सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. तवा ना चांगलं तापलं आहे आणि आता मी ना ब्रशने ना ऑइल ग्रीस करून घेते पूर्ण पॅनला, तव्याला पूर्ण. त्याच्यानंतर मंद आचेवर ठेवून आणि घावणे सोडून घेते सगळे. आणि घावणे सोडताना ना पूर्ण पातळ असायला पाहिजे पीठ. आणि प्रत्येक वेळी घावणे सोडताना ना कपला हलवायलाच लागतं, नाहीतर खालचं खाली वरचं वर असं होतं. म्हणजे खाली जाऊन पीठ थराला थांबते आणि वरती पाणी थांबते असं होतं. त्याच्यासाठी हलवत आहे. आणि पळीनी सोडताना त्याला वरचं परत आपण डोशाला कसं वरतून ना फिरवतो, काय पण म्हणजे वाटी वगैरे चमचा वगैरे फिरवतो बघा लेवलमध्ये करताना, तसं ह्याला फिरवायचं नाही, फक्त सोडून द्यायचं आणि थोडं मीडियममध्ये ठेवायचं.
आता हे कसं निघतंय माहीत नाही. हां, निघाला निघाला निघाला
आणि मला कसली भीती वाटायला लागली माहिती आहे का तांदळाच्या पिठाला, तर व्यवस्थित होईल का नाही ती मला भीती वाटत होती, तरी पण व्यवस्थित झाले. आणि हे बघा तवा, तर तवा आहे ना सेंटरवर ठेवायचा तरच सगळीकडे तापते. तर तिकडून उचललं नाही म्हणजे ते त्या साईडला व्यवस्थित भाजलं गेलं नाही.
निघाला <laughs> निघाला. आता मी चाय बनवते.
तर तवा सेंटरला ठेवला तर चारही साईडला म्हणजे गोल व्यवस्थित तापतं जाते आणि घावणे पण व्यवस्थित येतात, तुटलं नाही काय नाही, परफेक्ट आलं आहे. फक्त ना ते एका साईडला तापलं नव्हतं म्हणून ते तसं झालं, कारण की माझा तवा आहे ना डोशाचा खूप मोठा आहे, असं छोटा नाही आहे. तव्याला सेंटरला ठेवूनच डोसा केला तर सगळीकडे भाजलं जातं. नाहीतर मी काय करते, डोसा असले की छोटे बनवते. हे घावणे आहेत तर चमच्याने पळीने सोडावं लागते, एक साईडनं गोल व्यवस्थित पाहिजे म्हणून मी तसं सोडले. आता घावणे तर व्यवस्थित झाले. आता इकडे एका साईडला बघा तिथं चाय बनवायला ठेवलं आहे, घावणे आणि डोसा आणि चटणी आता खाऊन घेतो. असेच आता सगळे करते. आणि आता माझ्याकडे थोडं वेळ नाही आहे की एकदम पातळ पातळ पण खूप सुंदर होतात ते. 3 वाजलेत तर पटापट मीडियम साईज बनवून घेते. पातळ पण खूप छान होतात ते, निघतात पण व्यवस्थित. फक्त प्रत्येक वेळी ना डोशाला थोडंसं तेल लावून घ्यायचं आणि पळीने सोडायचं. जेवढं पातळ होईल तेवढं छान लागते. चायबरोबर तर खूपच चांगलं लागते. मऊ एकदम हातात घेतलं की मऊ कापसासारखं होतात.
एकदा तुम्ही पण करून बघा, काही नाही, फक्त पातळ ठेवायचं, नॉनस्टिकचा तवा घ्यायचा, आपोआपच निघतात ते. आणि घावणे सोडताना बारीक गॅस करायचं, त्याच्यानंतर सोडून झालं ना तर फास्ट करायचं आणि त्याच्यानंतर वरतून असं तेल शिपडायचं ब्रशने, हाताने तेलाने ह्याच्याने ब्रशने कशाने पण सोडलं तरी चालतंय. तर माझ्याकडे ब्रश आहे म्हणून इथे. आणि त्याच्यानंतर इथं बघा मी उलटून घेते, अजिबात काही झालं नाही, तुम्ही पण बघू शकता. तर व्यवस्थित निघाला. तीच भीती आता हे संपवते आणि परत वाटलं की करून ठेवते, परत ते खराब झालं की व्यवस्थित निघत नाही, तुटतात ते. तर हे व्यवस्थित भाजलं बघा, सेंटरला ठेवलं तवा तर व्यवस्थित भाजले, फाटलं नाही, काही नाही झालं त्याचा. आणि मीडियम साईजमध्ये बनवून घेते, कारण की तेवढं वेळ नाही माझ्याकडे. म्हणजे आता 3 वाजलेत, कार्तिकला पण भूक लागली आहे. मी ना एकदम सकाळीच खाते त्यांच्याबरोबर, त्याच्यानंतर नाही खात. कार्तिकची यायची वाट बघते. आता इथं बघा डोसा, चटणी आणि चाय. आजची रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर लाईक जरूर करा आणि कमेंटमध्ये पण सांगा. ह्या प्लॅस्टिकच्या टोपल्यात ना जाळी आहे ना, त्याच्यात मोड तर खूप छान आले. तुम्ही पण असं करू शकता. फडक्यात बांधण्यापेक्षा हे बरं पडते. ह्याच्यात मोड खूप छान आले. मी तर हेच वापरणार आता. तुम्हाला पण वापरायचं असलं तर वापरू शकता असं प्लॅस्टिकमध्ये कपल्या टोपल्यात भिजून आणि प्लॅस्टिकमध्ये असं जाळीमध्ये मोड आणण्यासाठी ठेवायचं. खूप छान मोड येते. तर सकाळी पीठ मळलेलं ना, ते पीठ अजूनही तसंच आहे. आणि आता ह्याचीच भाजी करणार आहे. ह्याची आहे ना फक्त उसळ बनवणार आहे. आता मटकीची भाजी आहे ना, मोड आणली, चांगली मोड आली आहे, तर फक्त त्याचीच मी भाजी बनवणार आहे. सकाळी केलं तर पण ते तुमच्यावर शेअर नाही केलेलं, सकाळी मला गडबड असते. तर कार्तिक म्हटलं की ती चांगली झाली भाजी, मला अजून एकदा बनवून दे, म्हणून त्याच्यासाठी बनवावं लागले. तर मी आता ह्याच्यात काय काय टाकणार आहे तुम्हाला सांगते बघा. कोथिंबीर काढलं, कढीपत्ता काढले, मिरच्या काढलेत 4-5. आता आणि हे मी मोठे मोठे करणार आहे. कार्तिकला ना बारीक म्हटलं त्याला आवडत नाही, कांदा मिरची हे सगळं काही नाही आवडत आहे. तर मग त्याला बारीक कट करून टाकलं. बारीक कट तुम्हाला करायचं असलं तर बारीक कट करून टाकायचं सगळं. लसूण आहे ना खलबत्तात ना टेचून घ्यायचं चांगलं. लसूण असं भरपूर सोललं आहे तर डब्यात ठेवते आणि फ्रीजमध्ये ठेवून देते, 2-3 दिवस होऊन जाईल. संपलं की परत आहे. आता बघा इथं लसूण टेचलं ह्याचं सगळं, हे बघा. आणि मी ना मिरची, कांदा आणि हे सगळं मी मोठं मोठं कापणार, कारण की कार्तिकला आवडत नाही. कार्तिकसाठी तर बनवले, आमच्यासाठी पण बनवते, पण त्याला आवडत नाही, तर आम्ही पण तसंच आहे. आणि तुम्हाला करायचं असलं ना असं तर एकदम बारीक कट करा, कांदा, लसूण, मिरची सगळं ना असं बारीक बारीक कट करा. आणि कोथिंबीर पण बारीक कट करा, वरतून गार्निश कोथिंबीर करू शकता. तर इथं मी कार्तिकसाठी नाही तर मी बारीकच करते, कार्तिकसाठी फक्त मोठे मोठे करते, कारण की तो खायला त्याला आवडत नाही, तो काढून ठेवेल म्हणून. तर वाटलं की मी बारीक कांदा टमाटर पण करून तुम्हाला एकदा मी शेअर करणार तुमच्यावर. तर इथं उसळची अशी भाजी बनवते. सकाळी त्याला आवडली तर तो बोला की परत बनवा. तर मी भरपूर असं उसळ भिजवलेली.
सकाळी थोडीच बनवलेली त्याच्यापुरतंच आणि नाश्त्याला पण थोडं बनवलेलं. तर आम्ही सगळेजण तेच नाश्ता केला, उसळच खाल्लं, उसळ आणि चपातीच खाल्लेली मी आणि कार्तिक आणि कार्तिकचे पप्पा. आणि त्यांनी डब्याला पण तेच घेऊन गेला. तर थोडीशी राहिली, अजून राहिलं ते फ्रीजमध्ये ठेवते आणि बाकीचं राहिलं ते आता करून घेते. तर त्याच्यासाठी मी बनवायला लागले. इथं बघा सगळं कापून घेतलं आणि कढई ठेवली. कढईत ना तेल गरम करायला ठेवते. थोडंसं जास्त घेतलं तरी चालेल, नाही तर मिडियममध्ये घेतलं तरी चालेल. जिरं टाकले, राई टाकणार आहे, त्याच्यानंतर मग मिरच्या टाकते, कांदा, कढीपत्ता आणि लसूण हे टाकून फ्राय करून घेते. धना पावडर काही काही टाकायचं नाही, फक्त हळद आणि मीठ टाकायचं, बाकी काही नाही टाकायचं. मी तसंच करते, एक नंबर लागते. तुम्ही पण कधी नाही केलं तर असं करून बघा. फक्त आणि उसळच खायचं नाश्त्याबरोबर, चमच्याबरोबर खायचं, चाय प्यायचं आणि ते करायचं. वाटलं की उसळ खायची, नंतर चाय पिलं तरी चालेल. एक नंबर लागते आणि पोट पण भरल्यासारखं होतं आणि पौष्टिक पण आहे ते. तर इथं बनवते आणि मी पण लय दिवसानंतर केलं आहे. तर मी मटकी मला आवडते, पण मोड आणून ना मी भाजी वगैरे बनवते, डाळ भात बरोबर मला तसे आवडते. आणि असं ना मी पहिल्यांदाच करते मी. तर हे असं माझी आई, माझी मम्मी करायची पहिले, तर तिच्या लक्षात आहे. तर त्या दिवशी बोलले की कार्तिकचे पप्पा उसळ बनवतायचं, तर माझ्या लक्षात पटकन आलं, तर मी हे बनवायला लागले. तर आता तुम्ही म्हणत असेल सगळं असं मोठे मोठे, फक्त मी कार्तिकसाठी अजून एकदा सांगते, कार्तिकसाठी मी कांदा आणि मिरची मोठे केले, नाहीतर बारीक केलं तर अजूनच चांगलं लागते. बारीक तुम्ही करू शकता. आणि इथं हळद टाकले, मीठ टाकले आणि भाजून घेतलं. आणि कच्चं जास्त कच्चं राहिलं तर थोडंसं शिजण्यासाठी थोडंसं 2 चमचेभर पळी, अर्धी वाटीपेक्षा पण म्हणजे असं पळीपेक्षा अर्धी पळी आहे ना, ते पाणी टाकून वाफेवर शिजून घ्यायचं. चांगलं शिजते, खायला पण छान लागते. तर इथं बघा सकाळी पीठ मळून ठेवलेलं, सकाळची थोडी चपाती आहे, थोडंसं चपाती कार्तिकपुरतंच करते, ते राहिले ते गरम करून मी आणि कार्तिकचे पप्पा खाणार आहे. आणि इथं बघा चपाती आहे पीठ, तर कशाला परत मळायचं, तर मग हे बनवून घेते सकाळसाठी, वेगळं मळता येईल सकाळ सकाळ उठल्यानंतर. तर काय, कारण की रात्री पीठ मळून फ्रीजमध्ये ठेवू नये, चांगलं नसतात म्हणतात ते, त्याच्यासाठी असलं तर बायचान्स ठेवते, नाही तर शक्यतो मी ठेवत नाही, सकाळ उठूनच पीठ मळते मी. तर ते रात्री मी काढून ठेवते एका टोपल्यात आणि मग पीठ मळते मी, डब्याला हात लावतच नाही मी तसं. तर इथं चपाती असं करून घेते सगळं व्यवस्थित आणि तवा भाजते तोपर्यंत जेवढं चपाती आहे तेवढं करून घेते. तिथं बघा बारीक गॅसवर ना उसळ शिजते, जास्त पाणी वतायचं नाही, मग खिचडा होतो, चांगलं लागत नाही. कमी पाणी लावायचं आणि वाफेवर शिजवायचं, छान लागतं. तर इथं सगळ्या मी चपात्या असं करून घेते. आज संध्याकाळचं बेत आमचं उसळ आणि चपातीच आहे. तर बघा माझी भाजी तर तयार झाली. आजचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा सगळ्यांना. श्री स्वामी समर्थ.